मैंने कब कहा मैं पांडव हूँ, मैं तो पूरा महाभारत हूँ. हा संवाद ऐकताच Raid two मध्ये मोठा थरार पाहायला मिळेल याची कल्पना येते. बॉलिवूडचा दमदार अभिनेता अजय देवगण पुन्हा एकदा आपल्या जबरदस्त शैलीत परतला आहे. दोन हजार अठरा मध्ये सुपरहिट ठरलेल्या रेड या चित्रपटाचा सिक्वेल Raid two लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. नुकताच या चित्रपटाचा टीजर प्रदर्शित झाला असून चाहत्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी हा चित्रपट थेट चित्रपटगृहात झळकणार आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पहिल्या भागात अजय देवगणने I R S officer Amay पटनायकची भूमिका साकारली होती, जो प्रचंड निडर आणि प्रामाणिक अधिकारी असतो. त्याने ताऊजी म्हणजे सौरभ शुक्ला या भ्रष्ट नेत्यावर आयकर छापा मारला होता आणि त्याला तुरुंगात पाठवले होते. आता Raid two मध्ये अमय पटनायकचा पंचाहत्तरवा छापा अधिक धोकादायक ठरणार आहे. टीझर मध्ये अमय पुन्हा एका नव्या मिशनसाठी निघाल्याचं दिसतं. यावेळी त्याचा सामना दादाभाई या अत्यंत प्रभावशाली आणि चतुर राजकारण्याशी होणार आहे. ही व्यक्तिरेखा रितेश देशमुख साकारत असून तो संपूर्ण उत्तर भारतावर आपलं वर्चस्व गाजवतो. पैशांची अफरातफर, भ्रष्टाचार आणि राजकीय डावपेच यांचा धगधगता ड्रामा यात पाहायला मिळणार आहे. अजय देवगणचा कडक लुक आणि त्याच्या जबरदस्त संवादाची झलक टीजर मध्ये दिसते. त्यातील एक डायलॉग विशेष गाजतोय. या चित्रपटात अजय देवगण सोबत रितेश देशमुख एक व्हिलन आणि मरजावानंतर पुन्हा एकदा नकारात्मक भूमिकेत दिसणार आहे, ज्यामुळे चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. तसेच वाणी कपूर, रजत कपूर, सौरभ शुक्ला, सुप्रिया पाठक आणि अमित सियाल हे कलाकारही महत्वाच्या भूमिकांमध्ये झळकणार आहेत. चित्रपटाचं दिग्दर्शन पुन्हा एकदा राज कपूर गुप्ता यांनीच केलं आहे. Raid two सोबतच अजय देवगण son of Sardaar two, De De Pyaar De two आणि दृश्यम थ्री या दमदार चित्रपटांमध्ये झळकणार आहे. जर तुम्हाला अजय देवगणचा तडफदार अंदाज आणि ऍक्शनने भरलेला थरार अनुभवायचा असेल तर Raid two तुम्हाला नक्कीच पाहावा लागेल. एक मे दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होईल. तयार आहात ना आयकर छाप्यांच्या या थरारक प्रवासाला? अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.